खैरांजली प्रकरणापासून सातारा प्रकरणापर्यंत दलितांवरील अत्याचाराच्या बाबतीत शासन गहाळच आहे आणि आता मेहत्तर वाल्मिकी समाजाचे तिहेरी हत्याकांड प्रकरण याबाबत देखील अपेक्षित लक्ष शासन देत नाही, असा आरोप काही आंदोलकांनी केला. वारंवार दलित समाजाचा बळी जात आला आहे, त्यांना सहकार्य करण्याऐवजी शासन दुर्लक्ष करत आहे, असा आरोप कार्यकर्त्यांनी यावेळी केला.
या प्रकरणामुळे काही वेळ वातावरणाने गंभीर रूप धारण केलं, पण शिक्षण संस्था या विद्यार्थ्यांचा नक्की विचार करेल, त्यांचं एक वर्ष वाया जाणार नाही, आम्ही अशी विनंती बोर्डाकडे करू असं संस्था चालकाकडून निवेदन आल्यानंतर वातावरणात सैलता आली. परीक्षा देण्यासाठी आवश्यक तेवढी हजेरी भरणं गरजेचं आहे, परंतु महाविद्यालयाकडून हे विद्यार्थी सतत गैरहजर आहेत असं सांगितलं गेलं, पण विद्यार्थी मात्र सांगतायत आमची 70% हजेरी आहे. या महाविद्यालयातून एकूण 15 विद्यार्थ्यांना या कारणावरून परीक्षेला बसता येणार नाही असं सांगितलं गेलंय.
महाविद्यालयाकडून गेली काही वर्षे प्राईड ऑफ बीएमसीसी हा जीवन गौरव पुरस्कार दिला जातो. कैलासवासी किशोर तापडिया यांच्या देणगीतून हा पुरस्कार दिला जातो. यंदाचा जीवन गौरव पुरस्कार महाराष्ट्राचे माजी पोलीस महासंचालक श्रीकांत बापट यांना दिला जाणार आहे. या वर्षीपासून प्राईड ऑफ बीएमसीसी हा पुरस्कार महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थिनीला सुद्धा दिला जाणार आहे. माजी विद्यार्थिनीला दिला जाणारा यंदाचा प्राईड ऑफ बीएमसीसी पुरस्कार प्रसिद्ध समाजसेविका सुधा कोठारी यांना देण्यात येणार असल्याची माहिती प्राध्यापक डॉक्टर रावळ यांनी दिली. बीएमसीसी माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने माजी विद्यार्थ्यांच्या यंदाच्या 27व्या मेळाव्याचं आयोजन 10 फेब्रुवारी 2013 रोजी महाविद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आल्याची माहिती संघटनेचे चिटणीस प्रकाश भोंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या माजी विद्यार्थ्यांना देण्यात येणारा कैलासवासी बाळासाहेब सरपोतदार पुरस्कार चित्रपट निर्माती गौरी शिंदे, रंगकर्मी कैलासवासी सुहास कुलकर्णी पुरस्कार अभिनेते विजय पटवर्धन, पत्रकार कैलासवासी वरुणराज भिडे पुरस्कार ग्राहक हितचे संपादक सूर्यकांत पाठक यांना, तर बॅडमिंटनपटू कैलासवासी शिवराम फळणीकर पुरस्कार सुलज्जा फिरोदिया आणि अमेद वालकर यांना देण्यात येणार असल्याची माहिती प्राध्यापक प्रकाश भोंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
एकूण 5 विभागाचा सहभाग असणाऱ्या या क्रीडा स्पर्धेत पश्चिम विभागानं बाजी मारली. पश्चिम विभागाला जनरल चॅम्पियन पारितोषिक मिळालं, तर सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू म्हणून मध्य विभागाच्या महेश खजिनदार याने, तर सर्वोत्कृष्ट महिला खेळाडू म्हणून पश्चिम विभागाच्या वैशाली जाधव यांनी क्रमांक पटकावला. 4 जानेवारी ते 7 जानेवारी पर्यंत चाललेल्या या क्रीडा स्पर्धेत कबड्डी, व्हॉलीबॉल, रस्सीखेच, क्रिकेट, रिंग टेनिस, 100 मीटर धावणे, 400 मीटर धावणे, लांब उडी, उंच उडी इत्यादी क्रीडा प्रकार घेण्यात आले. या बक्षिसाचं वितरण गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या हस्ते कारागृह अप्पर पोलीस महासंचालक मीरा बोरवणकर यांच्या उपस्थितीत करण्यात आलं.
याचं प्रमाण कमी का असेना, पण नुकतंच कैरीचं आगमन झालंय. खरं तर उन्हाचा तडाखा जस जसा वाढत जाईल तस तशी कैरीची आठवण अति तीव्र होते. मग मनामनातच जिभेवर कैरी असल्याचं स्वप्न रंगतं. तशी कैरी मोठ्या प्रमाणात बाजारात आली नसली तरी छोटच प्रमाण का असेना, पण स्वतःच अस्तित्व विशेष जाणीव करून द्यायला कैरी कुठंच कमी पडत नाही. आज कैरीला मागणी थंडच आहे असं विक्रेत्यांकडून सांगितलं जातंय. तोतापुरी, नाटी, मलबारी, गावठाण, बदामी, नीलम असे हे कैरीचे प्रकार सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि कोकण भागातून मोठ्या प्रमाणात निर्यात होतात. सध्याचा कैरीचा भाव 50 रुपये ते 80 रुपये किलो असा आहे. कैरी जरी आता महाग वाटत असली तरी खरेदी ही चालूच आहे, कारण हौसेला मोल नसतं म्हणतात ते खरंच आहे.
नाटक आणि कलाकार मंडळी अर्थार्जनाभोवती अडकून पडली आहेत, असं सारंग यावेळी म्हणाल्या. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीने आयोजित मासिक मनोरंजन कार मित्र व्याख्यानमालेमध्ये लालन सारंग बोलत होत्या. कैलासवासी श्री ना पेंडसे लिखित रथचक्र या नाटकाच्या अनुषंगाने रथचक्र आणि मी या विषयावर सारंग बोलल्या. यावेळी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या कार्याध्यक्ष डॉक्टर माधवी वैद्य, प्रमुख कार्यवाह प्राध्यापक मिलिंद जोशी आदी उपस्थित होते. सारंग यांनी रथचक्र नाटकाच्या निर्मितीपासून ते प्रयोगापर्यंतच्या अनेक आठवणी प्रेक्षकांना सांगितल्या. रथचक्र नाटकाचे 700 पेक्षा जास्त प्रयोग झाले. या नाटकातली व्यक्तिरेखा अजूनही साकारेन आणि त्यामधून पेंडसेंचं लिखाण आणि त्या काळातल्या नाटकांचे वैभव आजच्या पिढीला दाखवून देईन असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पुणे विद्यापीठाच्या पदवी प्रदान सोहळ्यावेळी 58,668 विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्राचे वाटप होणार आहे. तर विद्याशाखा अंतर्गत 310 विद्यार्थ्यांना PhD पदवी प्रदान केली जाणार आहे. एकूण 54 विद्यार्थ्यांना 58 सुवर्ण पदके देऊन सन्मानित केले जाणार आहे. या सोहळ्यास विद्यापीठाचे अनुदान मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर वेदप्रकाश उपस्थित राहणार आहेत. तर यावर्षी PhD पदवी संपादन केलेल्या एकूण 310 विद्यार्थ्यांमध्ये जवळजवळ 122 विद्यार्थी हे विज्ञान शाखेचे आहेत. यानंतर मानस नीती आणि समाज विज्ञान विद्याशाखेच्या 65 विद्यार्थ्यांनी पदवी संपादन केली आहे. तर कला शाखेच्या 25 आणि व्यवस्थापन शास्त्र शाखेच्या 23 विद्यार्थ्यांना PhD पदवी जाहीर झाली आहे.
चिवींची नात संध्या काणे, अलका मांडके आदी मान्यवर या सोहळ्यास उपस्थित होते. चिमणराव, गुंड्या भाऊ आणि काऊ ही चिवी जोशी यांच्या लेखनातून जन्म झालेली पात्रे आज अनेक वर्षांनी रसिकांसमोर प्रत्यक्षात आली. दिलीप प्रभावळकर, बाळ कर्वे आणि स्मिता पावसकर हे 1977 नंतर आज पुण्यात या कार्यक्रमानिमित्त एकत्र आले होते. तर या कार्यक्रमावेळी ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर म्हणाले, बालवयात चिवी जोशींची पुस्तके वाचली तेव्हा त्यांचा मानसपुत्र साकारण्याची संधी मिळेल असे स्वप्नातही वाटले नव्हते. चिमणराव साकारणे हा माझा भाग्ययोग होता. चिमणरावांमुळेच मी घराघरात पोहोचलो. माझ्यासारख्या नॉन ऍक्टरचा चेहरा चिमणरावांच्या मुखवट्यामुळे ओळखीचा बनला. हृदयविकाराचा झटका येणाऱ्या रुग्णांना वाचविण्यासाठी नवा टोल फ्री क्रमांक सुरू करण्यात आला असून या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी हार्ट पुणे ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. जगभरात हृदयरोगाचे प्रमाण वाढत आहे. 2015 या सालापर्यंत देशात कॅरिनरी आर्टरी या विकाराने ग्रस्त असलेले 62 दशलक्ष नागरिक असतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. हृदयाचा झटका येणे आणि बंद धमनी खुली करणे या दरम्यानचा काळ जेवढा कमी असेल तेवढी हृदयाच्या झटक्यातून सावरले जाण्याची शक्यता अधिक असते. त्याचप्रमाणे ॲब्झॉर्ब बायोरिसॉर्बेबल वॅक्सिक्युलर स्कॅफोल्डचा वापर सुरू केला आहे. हार्ट पुणे या पुढच्या काळात शहरात कशा प्रकारे काम करणार आहे याची माहितीही डॉक्टर शिरीष हिरेमठ यांनी दिली.
गेले अनेक वर्षापासून मुलांसाठी हा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवाला अगदी यात्रेचं रूप येतं. मुलं हा उत्सव खूप आनंदात साजरा करताना दिसतात. एक दिवसाच्या या उत्सवात सुमारे 100 स्टॉल्स आणि खेळासाठीच्या इतर सामुग्री मुलांना आकर्षित करीत होत्या.
गेल्या अनेक दिवसांपासून शहर स्वच्छ करायचा विडा उचललेल्या पुणे महानगरपालिकेने संपूर्ण शहरात अतिक्रमण हटाव कारवाईला सुरुवात केली आहे. याच कारवाईत शहरात जिथे जिथे टपऱ्या हातगाड्या आहेत त्या सर्व टपऱ्या हटवल्या जात आहेत.
धनकवडी परिसरात झालेल्या अतिक्रमण विभागाच्या कारवाईत गावठाणातील मुख्य चौकातील तब्बल 50 वर्षांपासूनच्या टपऱ्या हटवण्यात आल्या. टपऱ्या हटवल्यानंतर या चौकाने मोकळा श्वास घेतला खरा, पण जेव्हा हा चौक मोकळा श्वास घेत होता अगदी त्याच वेळेला या टपरी मालकांच्या डोळ्यात आसवे दाटून येत होती आणि भविष्याची चिंता काळीच पोखरत होती. लांब उभं राहून अतिक्रमण विभागाची कारवाई मजेने बघणाऱ्या गर्दीतल्या कुणालाही याची कल्पना नव्हती की आता यानंतर या टपरीवाल्यांचं आयुष्य रोज रोज उजाड होत जाणार आहे. गेल्या 40 वर्षांपासून कधीही आपली होऊ न शकणाऱ्या जागेवर पुन्हा हक्क सांगत चौकातलं तेच दुकान या माणसांनी टुमदारपणे सजवलं होतं. याच दुकानाच्या भरवशावर या चिंताक्रांत चेहऱ्याच्या माणसांनी दुसरी कुठली नोकरी अथवा व्यवसायही शोधला नव्हता. पण आज आलेल्या अतिक्रमण विभागाच्या जेसीबीनं त्यांच्या 40 वर्षांच्या अस्तित्वावर वरवंटा फिरवला. केविलवाण्या चेहऱ्यानं ही माणसं आता आम्ही दाद कुठं मागायची अशी विचारणा भेटणाऱ्या प्रत्येकाला करत होती. माझ्याच पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा असा माझा आग्रह नसून तो कोणत्याही पक्षाचा झाला तरी मला आनंदच होईल, असं मत व्यक्त केलंय भाजपचे लोकसभेतील पक्षनेते गोपीनाथ मुंडे यांनी. सध्या देशात पंतप्रधान पदासाठी मोदी यांच्या नावाचे वारे वाहू लागले, तरीही भारतीय जनता पार्टी त्यांना पक्षाचे पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून घोषित करायला तयार नाही. याच पार्श्वभूमीवर राज्यात मुख्यमंत्री पदासाठी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जाहीर होणार आहे का, असा प्रश्न गोपीनाथ मुंडे यांना विचारला असता आमचा मुख्यमंत्री पदासाठी कुणीही उमेदवार असणार नाही असे स्पष्ट करतानाच कुठल्याही पक्षाचा मुख्यमंत्री झाला तरीही मला आनंदच होईल असं स्पष्टीकरण गोपीनाथ मुंडे यांनी दिलंय. ते आजारी असलेल्या विकास मटकरी यांना भेटण्यासाठी पुणे भेटीवर आले असताना पत्रकारांशी बोलत होते. यावेळी त्यांनी राज ठाकरे यांनी शिवसेना आणि महायुतीसोबत यावं या आपल्या वक्तव्याचा पुनरुच्चारही केला. राज ठाकरे महायुतीसोबत आले तर रामदास आठवले कुठेही जाणार नाहीत असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. उद्धव ठाकरे यांनी केलेल्या आव्हानाला राज ठाकरे यांनी नकारही दिलेला नाही आणि होकारही नाही. तेही या प्रस्तावाचा सकारात्मक विचार करत असावेत आणि ते शिवसेनेसोबत येतील अशी शक्यता असल्याचंही त्यांनी यावेळी बोलून दाखवलं. सिटी धिस वीक मध्ये आज इथेच थांबूयात. पुन्हा भेटूया याच वेळी. पाहत रहा Next Generation News.